नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाच योजनेच्या वाटपासंदर्भामध्ये एक महत्त्वाचा असं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सर्व पाच योजनेचे पैसे राज्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार होणार आहेत. ह्या पाच योजना कोणत्या आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार, या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम बोलणार आहोत अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भामध्ये. मित्रांनो, सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा पहिला टप्पा वितरण सुरू झालेला आहे हेक्टरी साडेआठ हजार रुपयाप्रमाणे. परंतु राज्य सरकारने जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे, त्या पॅकेजचा जे दुसरा टप्पा जो आहे तो बारा तेरा तारखेनंतर म्हणजे बारा ते तेरा ऑक्टोबर नंतर वाटप होण्याची शक्यता आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्वतः दिलेली आहे. त्यामुळे हेक्टरी साडे अठरा हजार रुपये बारा तेरा तारखेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे फार्मर I D असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यामध्ये आपण पाहतोय सध्या जे वितरण सुरू आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, हिंगोली असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर. याचबरोबर आपण पाहतोय नांदेड असेल, सातारा असेल, सांगली असेल, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, अकोला, बुलढाणा, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यामध्ये सध्या याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतर आपण पाहतोय अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या नंतर पीक विमा. मित्रांनो, या वर्षीचा जो पीक विमा जो आहे सरसकट शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. म्हणजे सरसकट याचा अर्थ होतो तुम्ही क्लेम करा किंवा न करा, सरसकट तुम्हाला या वर्षीचा पीक विमा मिळणार, म्हणजे मिनिमम सतरा हजार रुपयाचा पीक विमा तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं चौतीस पर्सेंटपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्यांना सतरा हजार रुपये, ज्या शेतकऱ्यांचं पन्नास पर्सेंटपेक्षा नुकसान जास्त झालेलं आहे किंवा पन्नास ते सत्तर टक्केपर्यंत नुकसान झालेलं आहे त्यांना हेक्टरी पस्तीस हजार रुपये, ज्या शेतकऱ्यांचं ऐंशी ते शंभर टक्के नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी बावन्न हजार रुपयापर्यंतचा अशा पद्धतीचा पीक विमा मिळेल, अशी माहिती सध्या सध्या चालू आहे. अशी माहिती सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून दिलेली आहे. परंतु आपण पाहतोय सध्या अंतिम आणेवारीचे अहवाल सध्या सादर होताना आपण पाहत आहोत. ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली, ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आली त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं काय होणार? आता कोण्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या जिल्ह्यातील आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली त्यानंतर फायदा होणारच आहे, परंतु काही जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैसे जरी पेक्षा जरी जास्त जरी आली त्यांना काय तेवढा मात्र फरक पडणार नाही, कारण की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरसकट पीक विमा मिळणार. सरसकट याचा अर्थ होतो क्लेम करा किंवा न करा, कुठल्याही पद्धतीचा त्याच्यामध्ये फायदा त्याच्यामध्ये याच्यावर परिणाम होणार नाही.
त्यामुळे सरसकट पीक विमा मिळणार आहे. राज्यातील शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरलेला आहे. त्यामुळे या शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी हेक्टरी सतरा हजार रुपयाचा पीक विमा मिळेल अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. त्यामुळे ह्या हा पीक विमा वाटप होणार आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, कापूस या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा मिळणार, हेक्टरी बावन्न हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो आणि सोयाबीन या पिकासाठी किमान सतरा हजार रुपये ते पस्तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो. आणि त्यानंतर तुमची ज्वारी असेल, तूर असेल किंवा त्यानंतर तुमचं उडीद असेल, मूग असेल, यासाठी सुद्धा आठ ते दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय मागच्या तीन वर्षापूर्वीच्या पीक विम्याच्या वाटपाचं काय झालं. बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट करत आहेत की सर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पहिल्या टप्प्यातला पीक विमा एकंदरीत आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना नऊशे कोटी रुपयाचा वाटप झाला. केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून अकरा ऑगस्ट रोजी याचं वितरण केलं. परंतु दुसरा टप्पा जो आहे पीक विम्याचा मागच्या तीन वर्षाचा म्हणजे एकवीस असेल, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंतचा पीक विमा, तो वाटपाचा काय झालं, ते वाटप होणार होता. एकंदरीत देशामध्ये साडेसात हजार कोटी रुपये वाटप होणार होणार होते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास त्याच्यामध्ये सत अठराशे ते दोन हजार कोटी रुपये आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार होते. परंतु त्याचं काय झालं तर याचं दुसऱ्या टप्प्यातलं वितरण हे शंभर टक्के होणार आहे आणि पस्तीस लाख शेतकऱ्यांना आपला दुसऱ्या टप्प्यातला पीक विमा मिळणार आहे. जवळपास सोळाशे ते अठराशे कोटी रुपयाचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. परंतु अद्यापर्यंत यावरती कुठलंही अपडेट आलं नाही. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातूनही कुठलंही अपडेट आलं नाही. परंतु हे दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे, परंतु अद्यापर्यंत याचं कुठलंही अपडेट आलेलं नाही. परंतु जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. परंतु यामध्ये आपण पाहतोय पुढचं योजना आहे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना. मित्रांनो आपण पाहतोय पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता काही राज्यातील जवळपास तीन ते चार राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसानचा एकविसावा हप्ता ऑलरेडी ट्रान्सफर केलेला आहे वेळेआधी. त्यानंतर आता आपण पाहतोय पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचा कालावधी आता सुरू झालेला आहे. नमो शेतकरीचा सुद्धा आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. बरेच सारे शेतकरी म्हणतात की आता दिवाळीच्या शुभमुहूर्तावर पीएम किसानचा एकविसावा, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा आठवा हप्ता, हे दोन हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो, येऊ शकतात. तारीख काय कोणती कन्फर्म झालेली नाहीये, परंतु आता येऊ शकतात का आपण बघण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला चार अटी आहेत, त्याच्यामध्ये तुमचं फार्मर आयडी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फार्मर आयडी म्हणजे तुमचं शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, किसान कार्ड, ते तुम्हाला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा एकविसावा नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही हे मात्र स्पष्ट आहे. तर मित्रांनो यामध्ये आपण पाहतोय पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येण्यासाठी राज्यातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील राज्यातील त्र्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे. या याच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती की नमो शेतकरी अंतर्गत निधीमध्ये आम्ही वाढ करणार, परंतु अद्यापर्यंत कुठली निधीमध्ये वाढ झाली नाही. सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये करणार असं बोलत होते, दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता येणार असं बोलत होते, परंतु यामध्ये कुठलीही वाढ राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. त्यामुळे हे मात्र याच्यामध्ये स्पष्ट आहे. परंतु पीएम किसान आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते एकूण एकत्र येण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत कुठलीही तारीख जाहीर झाली नाही, परंतु दिवाळी बावीस तारखेला आहे आणि दिवाळीच्या या शुभमुहूर्तावरती पी एम किसान आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते एकत्र रिलीज केले जाऊ शकतात, कारण की नमो शेतकरीचा सुद्धा आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, पी एम किसानच्या सुद्धा एकविसाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि हे दोन हप्ते एकत्र आले तर राज्यातील त्र्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना जवळपास दोन ते दोन हजार कोटी रुपयाचा निधी हा मिळू शकतो. परंतु राज्य सरकारनेही नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासंदर्भामध्ये कुठलेही अपडेट दिलं नाही, केंद्र सरकारने एकविसाव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भामध्ये कुठलेही अपडेट दिलं नाही, परंतु तारीख कुठली कन्फर्म झाली नाही, परंतु दिवाळीपर्यंत हा हप्ता येण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहूया महाडीबीटी योजना. मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढ्या काही महाडीबीटी योजना राबवल्या जात आहेत त्या त्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता पात्र ठरवण्याचं काम सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत, कुणी टोकन यंत्राचा अर्ज केलेला, कुणी ट्रॅक्टरचा केलेला असेल, कुणी इतर सामग्री शेती साहित्याचा तुषार सिंचन, ठिबक सिंचनचे अर्ज केलेले असेल तर शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करायला सांगलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना असे मेसेज येत आहेत त्यांनी लवकरात लवकर येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपले डॉक्युमेंट्स अपलोड करावेत अशी माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांना दिलेली आहे मेसेजच्या माध्यमातून. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी आपले अर्ज केले होते, त्यांनी यंत्रसामग्री घेतली होती, त्या शेतकऱ्यांना त्यांचं जे अनुदान आहे पन्नास टक्केवरती घेतलं असेल, पंच्याहत्तर टक्केवरती घेतलं असेल, त्या शेतकऱ्यांना ते अनुदान ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण पाहतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो या मागचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो होता तो कालपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो होता दीड हजाराचा त्या महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचा सप्टेंबरचा हा जो हप्ता होता तो पाचशे रुपये जमा होत आहे आणि ज्या महिला कुठल्याही लाभार्थी नाहीत त्या शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये जमा होत आहेत. याच्यामध्ये कुठल्याही निधीची वाढ झाली नाही, फक्त दीडच हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, याचबरोबर पी पी एम किसान, नमो शेतकरी, महाडीबीटी योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.